शहादा शहरात मच्छिंद्रनाथ गणेश मंडळाचा गणरायाचा भव्य आगमन सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या दरम्यान गणेश भक्तांनी ढोल ताशाच्या गजरावर ठेका धरत लाडक्या गणरायाचं अनोख्या पद्धतीनं स्वागत केलं. या सोहळ्यामध्ये बहुसंख्य कार्यकर्ते व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित झाले होते. गणरायाच्या स्वागत सोहळ्यासाठी शहादेकरांनी एकच गर्दी केली होती. गणरायाचा स्वागत सोहळा शहादेकरांना लक्षवेधी ठरला. Prashna Chinha News network, Shahada.
बुद्धीचा देव तू, सुंदर स्वरूप तू, सुंदर मूरत तू, निर्गुण निराकार तू. बुद्धीचा देव तू, सुंदर स्वरूप तू, सुंदर मूरत तू, निर्गुण निराकार तू. आशेची हाक तू, मायेचा हात तू, सोनेरी किरणांची सुंदर पाहत तू. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. विश्वाचा देव तू, जीवन प्रकाश तू, शंकर सुताय तू, गौरी गणराय तू. विश्वाचा देव तू, जीवन प्रकाश तू, शंकर सुता.